श्री स्वामी समर्थ सर्वांना. अक्कलकोट महाराज श्री स्वामी समर्थ भक्तिभाव या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, कष्ट असूनही आर्थिक अडचणी येत असतील तर स्वामी समर्थांचा हा खास संदेश आणि उपाय शेवटपर्यंत नक्की पहा. जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. उपाय नंबर एक, स्वामी समर्थ मंत्र दररोज म्हणावा. दररोज सकाळी अंघोळीनंतर देवासमोर बसून मन शांत करा आणि अकरा वेळा हा मंत्र म्हणा. असा मंत्र म्हणा की ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. मंत्र म्हणताना मनात फक्त एकच भावना ठेवा, स्वामी माझ्या घरात लक्ष्मी नांदो. आणि श्रद्धेने विश्वासाने हा उपाय करा. आता आपण पाहूया दुसरा प्रभावी उपाय, गुरुवार दिवा उपाय. प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी स्वामी समर्थांच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना म्हणा, स्वामी समर्थ माझ्या घरातील दारिद्र्य दूर करा आणि सुखसमृद्धी द्या. हा उपाय स सात गुरुवार सलग करा. उपाय तिसरा, हा सुद्धा उपाय खूप प्रभावशाली आहे. धान्यदान. दर गुरुवारी किंवा शनिवारी थोडेसे गहू, तांदूळ किंवा डाळ गरजू व्यक्तीला किंवा मंदिरात दान करा. दान करताना मनात म्हणा, स्वामी समर्थ जे दिलं त्याच्या अनेक पटीने परत द्या. स्वामी समर्थांचा खास संदेश, जिथे श्रद्धा आहे तिथे कमीपणा कधीच राहत नाही. माझ्यावर विश्वास ठेव, मी मार्ग काढतो. भक्तांनो, हे उपाय श्रद्धेने आणि सातत्याने करा. स्वामी समर्थ कधीही कोणालाही रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. हा व्हिडिओ खूप छोटासा आहे पण प्रभावशाली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.